Ahilyanagar शहराजवळील इसळक गावचे सरपंच छाया संजय गेरंगे आणि उपसरपंच शोभा चंदू खामकर यांच्यावर 7 सदस्यांनी विशेष सभेत अविश्वास ठराव मंजूर केला होता. परंतु संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठाने सरपंच आणि उपसरपंच यांना पुन्हा काम करण्यास मान्यता दिली आहे. शहराजवळील इसळक गावचे सरपंच छाया संजय गेरंगे आणि उपसरपंच शोभा चंदू खामकर यांच्यावर 7 सदस्यांनी विशेष सभेत अविश्वास ठराव मंजूर केला होता. परंतु संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठाने सरपंच आणि उपसरपंच यांना पुन्हा काम करण्यास मान्यता दिली आहे. दिनांक 28 मार्च 2023 रोजी 7 ग्रामपंचायत सदस्य यांनी मिळून सरपंच आणि उपसरपंच यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर केला होता. परंतु यावेळी 2 सदस्य सभेस गैरहजर राहिल्यामुळे हा ठराव रद्द झाला होता. परंतु पुन्हा नव्याने 2 वर्षानंतर केवळ विकास कामात अडथळा आणण्याच्या हेतूने पुन्हा अविश्वास ठराव मंजूर करण्याचा केविलवाणा प्रयत्न ग्रामपंचायत सदस्यामुळे घेण्यात आला. कुठलाही ग्रामपंचायत कामांचा आढावा न घेता केवळ प्रसार माध्यमांसमोर अविश्वास ठराव घेत असताना विकास कामे होत नसल्याचा खोटा आव आणणाऱ्या सदस्यांना संजय गेरंगे पाटील यांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. या सदस्यांना गावात विकास कामे करत असताना विकास कामे दर्जेदार नसली तरी चालेल, परंतु ठेकेदारांनी काम दर्जेदार न करता कामात काटकसर करून टक्केवारी मिळावी या अपेक्षेने कायम गावात होणारे विकास कामे बंद पाडण्याचा 3 ग्रामपंचायत सदस्यांनी प्रयत्न केला. परंतु कर्तव्यदक्ष सरपंच छायाताई संजय गेरंगे यांनी विरोध करणाऱ्या सदस्यांना टक्केवारीची भीक न वाढवता आणि आपल्या पदाची पर्वा न करता केवळ दर्जेदार कामे करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहिल्या. यावेळी सरपंच छाया संजय गेरंगे आणि उपसरपंच शोभा चंदू खामकर यांच्याकडून गावात राहिलेल्या विकास कामांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. 14 वित्त आयोग अंतर्गत आणि 15 वित्त आयोग अंतर्गत झालेली कामे, दलित वस्ती हिंगणगाव रोड स्ट्रीट लाईट बसवणे 5 लक्ष, जनसुविधा अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय 15 लक्ष, स्मशानभूमी रस्ता 5 लक्ष, जिल्हा परिषद स्तर चिंचोला वस्ती रस्ता दशलक्ष, जिल्हा परिषद स्तर चिंचोला वस्ती गोसावी बाबा सभामंडप 5 लक्ष, 15 वित्त आयोग ग्रामपंचायत कार्यालयातील फर्निचर, 15 वित्त आयोग अंतर्गत खामकर वस्ती पाणीपुरवठा, स्मशानभूमी धोबीघाट, बंदिस्त गटार लाईन, तीर्थ विकास योजनामधून भक्ती निवास 15 लक्ष, धाटी वस्ती डांबरीकरण 15 वित्त आयोग अंतर्गत जिल्हा परिषद शाळेत पेव्हिंग ब्लॉक बसवणे 15 वित्त आयोग अंतर्गत बंदिस्त गटार तसेच लिंगतीर्थ या ठिकाणी 6 पटची काँक्रिटीकरणाचे काम, महत्त्वाचे जलजीवन मिशन अंतर्गत 2 कोटी रुपये खर्चाचे काम पूर्ण करून वाडी वस्तीवर पाणी पोहोचवले. वरील सर्व विकास कामे जवळपास 5 कोटी रुपयांची विकास कामे गावात झाली आहेत, अशी माहिती सरपंच यांच्याकडून देण्यात आली. ज्या 7 सदस्यांनी अविश्वास ठराव घेतला होता त्यांच्यातील 3 सदस्य विकास कामात टक्केवारीची मागणी करत होते, परंतु सरपंच यांनी दर्जेदार कामे करण्यासाठी सदस्यांची चोचले पुरवणे हे योग्य समजले नाही. सरपंच छाया गेरंगे आणि उपसरपंच शोभा खामकर यांनी राहिलेल्या कार्यकाळात खूप चांगल्या प्रकारे काम करून दाखवण्याचा शब्द दिला असून संभाजीनगर उच्च न्यायालय यांनी अविश्वास ठराव स्थगिती दिल्यामुळे तिसऱ्या ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच छाया गिरंगे आणि उपसरपंच शोभा खामकर यांचा सत्कार करताना संदीप गिरंगे, अरविंद बेरड, भाऊसाहेब गायकवाड, पोपट खामकर, दत्तात्रय गिरंगे, जालिंदर चव्हाण, आंबले आप्पा, अशोक गेरंगे, गोरख गेरंगे, शिवाजी खामकर, महादेव गवळी, यशराज शिंदे, विठ्ठल पोमण, गणेश चव्हाण, रंजनदास गेरंगे, विठ्ठल गेरंगे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इसळक ग्रामपंचायत सरपंच श्री सौ छाया संजय गेरंगे आणि शोभा खामकर उपसरपंच हे आपल्या पदाचा पुनश्च एकदा पदभार स्वीकारत आहेत. याचं कारण 3 महिन्यापूर्वी शासकीय अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव आणून जो अविश्वास ठराव मंजूर करून घेतला होता, त्या ठरावाला या दोघांनी प्रथमतः जिल्हाधिकाऱ्याकडे दाद मागितली. त्या दबावापोटी त्यांनी तो अविश्वास ठराव मान्य करून घेतला. या जिल्हाधिकाऱ्यांविरोधात दोन्ही सरपंच उपसरपंच यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडे दाद मागितली होती. ही दाद मान्य करून खंडपीठाने तो अविश्वास ठराव स्थगित आणून पुनश्च एकदा दोघांना पदभार स्वीकारण्यासाठी मान्यता दिली. त्याप्रमाणे आज छाया संजय गेरंगे सरपंच व शोभा खामकर उपसरपंच यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
ग्रामपंचायतमध्ये आज गेल्या 4 वर्षापासून ज्या सरपंच छायाताई संजय गेरंगे आणि उपसरपंच शोभाताई खामकर हे काम पाहत होते, काही आतृत आत्मा या गावातील सदस्य यांना काही टक्केवारीच्या लालसापोटी यांनी या गावात झालेल्या विकास कामाला स्थगिती देण्याचे काम करणे, काहीतरी कामामध्ये अडथळे आणणे, ते त्यांना ते तिथं त्या ठिकाणी त्यांना ते जमले नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर अविश्वास ठराव आणला आणि तो अविश्वास ठराव त्यांनी कलेक्टरकडे घेऊन गेले. कलेक्टरकडे पण त्या ग्रामपंचायतमध्ये मंजूर केला, कलेक्टरकडे पण मंजूर करून घेतला. यांना वरद हस्त हा मोठ्या प्रमाणात जे राजकीय पुढारी आहेत यांनी त्यांना मदत केली त्यामध्ये. पण या ठिकाणी कुठल्याही दबावाला ना बळी न पडता आजपर्यंत यांनी जे मोठ्या प्रमाणात आज या गावामध्ये 1100 लोकसंख्येच्या गावामध्ये 5 लाख 5 कोटीचं काम या ठिकाणी या पंचवार्षिकमध्ये झालं. एवढं मोठं काम या इथून मागं झालं नव्हतं आणि इथून पुढं होणार नाही. कारण या ठिकाणी यांना फक्त लालसा जी होती का त्या कमिशन खायची, टक्केवारी खायची, बरं ती टक्केवारी न भेटल्यामुळं त्यांनी हा अविश्वास आणला आणि त्याला औरंगाबाद हायकोर्टाने स्थगिती दिली. याबद्दल मी सर्व त्या कोर्टाचे पण आभार मानतो, कारण न्याय हा भेटतो पण उशिराने भेटतो. गेले 4 महिने यांनी खूप त्रास दिला, त्या त्रासाला पण न डमकता आज न्याय भेटला आणि पुन्हा यांना राहिलेले 6 महिने कार्य करण्याचं संधी मिळाली. याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे बी आभार मानतो आणि यांना पुढील कामास व वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सरपंच छाया संजय गेरंगे व उपसरपंच शोभा चंदू खामकर. आम्ही ग्रामपंचायत 4 वर्षापासून कार्यरत आहेत. तर आम्हाला 9 सदस्यांनी ते 7 झाले आणि त्यांचं एकत्रित हे झालं, तर आम्हाला त्यांनी खूप त्रास दिला. त्यांनी आम्हाला कोणतीही कामं पाहून दिले नाही. त्यांना विचारलं तुम्ही काय असं केलं, तर त्यांनी सांगितलं आम्हाला तुमच्या याच्यात टक्केवारी पाहिजे. आम्ही न म्हटल्यामुळे त्यांनी आमच्यावर अविश्वास आणला आणि अविश्वास आणला आम्ही तो पण नगरमध्ये अगोदर हे केलं. त्याच्यानंतर आम्ही औरंगाबाद हायकोर्टामध्ये गेलो, तिथं याचिका दाखल केली आणि मग त्या न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला आणि आज आम्ही कार्यरत आहे. त्याच्यामुळं मी आज सगळ्या गावातले आभार मानते आणि मी इथून पुढं जेवढे 6 महिने 8 महिने राहिले तेवढ्यावर मी पुरेपूर सर्व गावासाठी जे मला काम करता येईल तेवढं मी करीन. पण फक्त ग्रामस्थांनी याच्यात मला त्रास दिला नाही पाहिजे. असे कोणी तरुण मुलं येऊन बसतात, आम्हाला काही कारभार करून देत नाही, ते बाहेर उभा राहायची वेळ येते कधी कधी.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahilyanagar.